नमस्कार, मी मोतीराम पळसकर, पळशी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर माझ्या द्राक्ष बागायतदार बंधूंना मी सांगू इच्छितो की आज माझ्या सुपर सोनाकाची हार्वेस्टिंग चालू आहे. बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे आहे आणि असला माल आहे, एक नंबर माल आहे सगळा. आणि याचं सर्व श्रेय जातंय यश ॲग्रो लॅब तासगाव कुंभार सरांना. कुंभार सरांचं आम्हाला वेळोवेळी यासाठी मार्गदर्शन आहे आणि त्यांच्या सूचनेचं पालन करून आम्ही त्यांची ट्रेनिंग घेतली. दोन वर्षापासून आम्ही ती ट्रेनिंग करतोय आणि ट्रेनिंगचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे. त्यामध्ये सरांनी जे सांगितलं यश ॲग्रो लॅबचं वाय पॉवर, क्लासिक, इमेन्स, त्याच्यानंतर बटलर, आणखी लस्टर, त्याच्यानंतर पॅनोफिक्स, हे सगळे आम्ही त्या पद्धतीनं जसं जसं सरांनी सांगितलं, शेड्यूल जसं केलं ते आम्ही फॉलो केलं आणि त्या प्रकारे सर्व काम करण्याचा प्रयत्न केला. आम्ही पिटोल पण केलं. पिटोल आम्ही तीन वेळेस केलं आहे. पिटोलमध्ये सरांनी जसे जसे खताची मात्रा सांगितली त्याप्रमाणे आम्ही जमिनीतून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे एकदम बढिया असा माल इथं तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, लस्टर पण एक नंबर आहे. आणि बघा, आणि याचा सर्वात महत्त्वाचा फायदा सांगतो मी. चार दिवस अगोदर, म्हणजे आता जवळपास सहा दिवस झाले, आम्ही प्लॅनोफिक्स घेतलं होतं अर्ध्या एम एलना. त्याचा फायदा असा आहे की बघा, मी पूर्ण हलवून दाखवतो तुम्हाला, एकही मणी एकही मणी खाली गळत नाही आहे. बघू शकता तुम्ही, यात व्यापाऱ्याचा पण फायदा आहे आणि शेतकऱ्याचा फायदा आहे, म्हणजे नुकसान काही होत नाही. एकदम बढिया असं त्याचं आहे. लस्टरना पण एकदम चकाकी एकदम भारी आलेली आहे. शुगर पण जवळपास बऱ्यापैकी वाढलेली आहे त्यांना लस्टरना. बाकी आम्ही माननीय कुंभार सरांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली त्यांचं यश ॲग्रो लॅब तासगाव, त्यांनी मॅजिक स्प्रे, मास्टर स्प्रे हे वापरण्याचं सांगितलं. त्यांनी तो तयार केला आहे स्वतः, आम्ही ते वापरलं आहे. त्यामुळे ना माझे जवळपास दहा ते बारा मॅजिक स्प्रे झाले. तर त्याच्यामध्ये डावणी, भुरी वगैरे काही मला तरी वाटत नाही, काही आलं नाही. त्याच्यानंतर मास्टर स्प्रे आहे. मास्टर स्प्रे आमचे पाच ते सहा झालेत. तर तुम्ही मी तुम्हाला इतकं ग्वाही देऊ शकतो की माझ्या बागेमध्ये भुरीचा एकही घड दाखवा, एक एक जर घड दाखवला तुम्ही तर बक्षीस घेऊन जावा.
फक्त मी पाच ते सहा मास्टर स्प्रे वापरलेला आहे, त्या व्यतिरिक्त काही विशेष भुरीसाठी वापरलं नाही. आणि डावणी करपासाठी मास्टर स्प्रे वा आपला सॉरी मॅजिक स्प्रे वापरलेला आहे, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आणि मिलीबग मागच्या वर्षी आम्ही मिलीबगवर थोडं काम कमी केलं होतं, तर मागच्या वर्षी मिलीबगचा जो विषय होता तर आमचे जवळपास वीस पंधरा ते वीस जाळ्या ह्या मिलीबगच्या निघाल्या होत्या नंतर. परंतु ह्या वर्षी आम्ही मी दोन वेळेस फक्त बटलर सोडलं आहे. सरांनी सांगितलं होतं तुम्ही आणखी दुसरे काही औषधं तुमच्याकडे मिळतील ते सोडा, पण मी फक्त बटलर वापरलं सरांचं. तर बटलरनं एवढा फायदा झालेला आहे की माझ्या आता प्लॉटमध्ये कमीत कमी फक्त दहा ते पंधरा किलो इतकेच घ घडं जे मिलीबगना खराब केलेले इतके सापडतील, त्या व्यतिरिक्त घडं सापडणार नाही. अशा प्रकारे चांगल्या प्रतीचा चांगल्या क्वालिटीचा सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे तयार केलेलं आहे माल आणि त्याची हार्वेस्टिंग चालू आहे. ते बी सरांच्या मार्गदर्शनानुसार क्लासिक असेल, त्याच्यानंतर इमेज असेल, वाय पॉवर असेल, हे सर्व वापरून एक मस्त प्रमाणामध्ये बाग तयार केलेली आहे. आणि आज जवळपास आमचा हे तेराशे झाडं आहेत, तेराशे झाडामध्ये आठ टन माल निघतोय. मागच्या वर्षी हा माल अठरा टन निघाला होता, परंतु ह्या वर्षी थोडी कूच झाली होती, नैसर्गिक आपत्त्या होत्या त्या, त्यामुळं थोडंसं कूच झाल्यामुळं यावर्षी उत्पादन कमी झालेलं आहे. आणि याचा रेट जो आहे आम्ही सिक्स्टी टू बासष्ट रुपये प्रमाणे दिलेला आहे. पण सरांच्या मार्गदर्शनाखाली मी मानाव तेवढे म्हणजे त्यांचे उपकार कमी आहेत की सरांचं मार्गदर्शन भेटलं, त्यामुळं आम्ही इतक्या चांगल्या क्वालिटीचा चांगल्या प्रतीचा माल तयार करू शकतो. धन्यवाद.